नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व पालक व विद्यार्थी यांना नम्रतेची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपल्याकडं मागील वर्षीचे असणारे पुस्तके, बुक्स आपण एकतर पाठीमागच्या वर्गातील विद्यार्थ्यांना अर्ध्या किमतीमध्ये किंवा ती पुस्तकं आपण गरीब विद्यार्थ्याला मदत म्हणून द्यावीत. कृपया कुणीही पुस्तकं रद्दीमध्ये विकू नये. आपण हजार पाचशेची पुस्तकं घेऊन रद्दीमध्ये दहा ते पंधरा रुपये किलोने विकतो, म्हणजेच आपण ज्या पुस्तकाचं ज्ञान मिळवलं आहे त्याचा आपण कुठेतरी गैरवापर करतो आहे, सौदा करतो आहे असा त्याचा अर्थ होईल. म्हणून सर्व विद्यार्थी व पालक यांना विनंती असेल की पुस्तकं कृपया रद्दीमध्ये विकू नका, ते एकमेकांना सहकार्य करा, जेणेकरून आपल्याला ज्या पुस्तकामध्ये ज्ञान मिळालं आहे ते ज्ञान आपण विकत आहोत का याचासुद्धा आपण भान ठेवून कृपया ते पुस्तकं विकू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी विश्वास बडगुजर, जळगाव जिल्हा परिषदेला प्राथमिक शिक्षक आहे.
नमस्कार, मी Vidya Badgujar, B S C agriculture करून मी गृहिणी आहे.
आज या ठिकाणी मी तुम्हाला नैसर्गिकरित्या वृक्षारोपणाची पद्धत समजावून सांगणार आहे. या पद्धतीने लावलेले वृक्ष शंभर टक्के जगतात, त्यांना कुठलाही खर्च करायची गरज नाही, पाणी द्यायची गरज नाही आणि खतसुद्धा द्यायची गरज नाही. या पद्धतीचं सादरीकरण मी दोन हजार दहामध्ये चेन्नई येथील झालेल्या इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशनच्या जागतिक संमेलनात सुद्धा केलेलं आहे. अशा पद्धतीने एखादं कुठलंही काटेरी झाड घ्यायचं, ज्या झाडांना काटे वगैरे असतात त्या झाडाच्या मुळांजवळ थोडा खड्डा खोदायचा. खड्डा खोदल्यानंतर त्या ठिकाणी बी टाकून द्यायची. बी टाकल्यानंतर त्याच्यावर माती लोटून द्यायची. या ठिकाणी मॅडमांनी एक आंब्याची कोय आणि चिंच चिंचेचं बी टाकलेलं आहे आणि बस विसरून जायचं. का काटेरी झाडाजवळ कडुलिंबाचं झाड तुम्हाला उगवलेलं दिसतंय. या पद्धतीने या पद्धतीने ही नैसर्गिक पद्धत आहे. बी टोचून द्यायचं आहे फक्त आपल्याला काटेरी झाडाजवळ, त्याला एकही दिवस पाणी टाकायची गरज नाही, खत द्यायची गरज नाही, कारण काटेरी झाडांच्या मुळांजवळ ऑलरेडी आर्द्रता असते, त्याच्यामुळे त्याला वर्षभर उन्हाळ्यातसुद्धा पाणी द्यायची गरज नाही. तसंच काटेरी झाड नायट्रोजनचं स्थिरीकरण आपल्या मुळांजवळ करून रायझोबियम जीवाणूंच्या सहाय्याने नैसर्गिकरित्या खत तयार करतात आणि ते खतसुद्धा या झाडाला मिळते. आणि या पद्धतीने लावलेलं झाड शंभर टक्के जगतात, एकही झाड कधीच मरत नाही.
काटरी झाडाजवळ झाड लावल्यामुळे बकरीसारख्या जे गवत खाणारे प्राणी असतात त्यांच्यापासून या झाडाचे हे काटरी झाड संरक्षण करते, एक आईप्रमाणे त्याची काळजी घेते. आणि उन्हाळ्यात जेव्हा बाहेर सत्तेचाळीस चाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस सेल्सिअस तापमान असते तेव्हा झाडांखाली या सावलीमुळे तापमान फक्त वीस ते पंचवीस किंवा तीस अंश सेल्सिअस असते आणि या झाडाचं नैसर्गिकरित्या तापमानापासून सुद्धा संरक्षण की त्यांनी या पद्धतीने शासन स्तरावरून खूप मोठ्या प्रमाणावर झाडं लावावीत. माझी आपणाला विनंती आहे की आपण स्वतःसुद्धा या पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणावर झाडं लावावीत आणि जगाला, या पृथ्वीला आपण विनाशापासून वाचवा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.